जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
गोवंश आधारित नैसर्गिक शेती प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. महाराष्ट्र गोसेवा आयोग व पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र, कन्हेरी मठ व सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूह, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने देशी गोवंश आधारित नैसर्गिक शेतीचे तालुकास्तरीय प्रशिक्षण काल संपन्न झाले. या प्रशिक्षणासाठी कन्हेरी मठाचे पूज्य श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी प्रामुख्याने उपस्थित होते. गोसेवा आयोग महाराष्ट्र अध्यक्ष आदरणीय राज्यमंत्री शेखरजी मुदंडा, मुकुंदराव शिंदे उर्फ अण्णा, श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे रमेशभाई पंड्याजी मुदंडा, आत्मसहाय्य सामाजिक संस्था अध्यक्ष मनीषा जाधव, कोषाध्यक्ष दीप्तीताई कदम, सदस्य सुलभा गायकवाड, आरती पोतनीस, सौ हर्षाबेन पंड्याजी, आत्मसहाय्य सामाजिक संस्था सचिव अशोक शाह पोतनीस व मान्यवर. या प्रशिक्षणासाठी आजूबाजूच्या गावातील दोनशेहून अधिक शेतकरी तसेच सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. महाराष्ट्र गोसेवा आयोगाने ठरवल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील दोनशे वीस तालुक्यांमध्ये ही प्रशिक्षण शिबिरे पार पडत आहेत आणि सांगण्यास आनंद होतो की एकशे पन्नासपेक्षा अधिक तालुक्यांमध्ये प्रशिक्षण संपन्न झाले आहे. ठरवलेला दोनशे वीस तालुक्यांचा संकल्पही लवकरच पूर्ण होईल. या शिबिरात सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकरी बंधूंनो आपले सेंद्रिय शेतीचे अनुभव कथन केले, तसेच गोमयपासून बनवण्यात येणाऱ्या वस्तूंची उपयुक्तता व त्यापासून आरोग्यासाठी मिळणाऱ्या लाभाविषयी मार्गदर्शन केले. स्वामीजींनी संपूर्ण कन्हेरी मठ दाखवला. यावेळी श्री विजयजी वरोडकर, श्री नितेशजी ओझा, मुकुंदजी शिंदे, दीप्तीजी देशमुख, आत्मसहाय्य सामाजिक संस्था अध्यक्षा मनीषा जाधव, कोषाध्यक्षा दीप्तीताई कदम, संचालिका सुलभाताई गायकवाड, उद्योजिका आरती पोतनीस, सचिव अशोक शाह पोतनीस, श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष रमेशभाई पंड्याजी, सौ हर्षाबेन पंड्याजी, सत्यमुखचे पत्रकार सागर जमने व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशिक्षणात सहभागी झालेल्या शेतकरी व मान्यवरांनी समाधान व्यक्त करून गोसेवा आधारित नैसर्गिक शेतीचा निर्धार व्यक्त केला.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.